नमस्कार मंडळी, सर्वात आधी मानेकडून तुम्हाला आखातीने हार्दिक शुभेच्छा. ना आता आपण जाहीर आहे ना देवळाला. देवळाला जावाना कारण म्हणजे देवळानी यात्रा, ग्रामदैवत दुर्गा मातानी यात्रा रा आखातीने दिवस. तर आता आपण चालणार, आता आपण बऱ्यापैकी निंग येऊ नाव. मी तुम्हाला सांगेल माना गावना नाव मुळाना, तालुका कळवण. ना आपण जाहीर आहे नाव देवळाला. माना गाव तर देवळा साधारणतः तीस किलोमीटर. तर आता आपण बऱ्यापैकी निंग येऊ नाव कळवणनी पुढं. आता आपण कळवण देवळा रोडला जो. तर चला जाऊ आणि मग तुम्हाला संपूर्ण देवळा शहरनी जी यात्रा, देवळानी जी यात्रा ती मग तुम्हाला पूर्ण दाखवाना प्रयत्न करेल. तर चला मग आता आपण जाऊ. तर माने बरोबर माना मित्र रवींद्र बे, तर आम्ही दोघे गाडी चालणार. तर तुम्ही हेरू शकतास आपण आता कळवण देवळा रोडला जो. तर तर चला मग आता आपण जास्त टाईम आड नाही घालवा ना, तर आता डायरेक्ट यात्रामच भेटू.
मंडळी आपण देवळामध्ये पोहोचू घ्या. हां, जी देवळाला जी यात्रा भर ती ग्रामदैवत दुर्गा माता निमित्त या यात्रा भर. तर तुम्ही माने पाठीमागे हेरू शकतात, मस्त मस्त खूप छान मंदिर, आपण दर्शन वगैरे घेता. तर चल मी तुम्हाला आता मंदिर वगैरे दाखवू. तर मंडळी तुम्ही हेरू शकता हा पूर्ण परिसर मंदिर ना. आपला मित्र रवी, आपण दर्शन वगैरे घेऊ ना पुढेपर्यंत मंदिर खूप छान परिसर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करा. तर चला आता आपण यात्राकडे जाऊ. पाका जास्त ऊन आहे त्यामुळे काही जास्त अजून लोक उनला नाही, संध्याकाळी टाईमलाच गर्दी होईल यात्रामध्ये. अजून तर काही जास्त काही गर्दी नाही, दुकानं वगैरे लागी राहणार, तर आपण लवकरच निघूनला. आपला मित्र रवी,
असेच व्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
तर तुम्ही हेरू शकतास मस्त यात्रा तयारी चालू. हो, यात्रा भरी वगैरे राहिनी. चला मंडळी आता आपण जाई राही ना कळवणला. खूप जास्त ऊन त्यामुळे यात्रा काही व्यवस्थित भरणार नाही, कारण की आपण सकाळी कवजून लावू ना. तर आता खूप जास्त ऊन लागेल ना, त्यामुळे आपण निघण्यामुळे तुम्हाला काय यात्रा व्यवस्थित मला दाखवता होणार नाही, कारण की यात्रा संध्याकाळ टाईमला व्यवस्थित भरेल. तर चला मग आता आपण जाऊ.
अ, मंडळी आपण घराने घेऊन आहो. मग तुम्हाला सांगेल अ, जी देवळानी यात्रा भरा ना ती बहुतेक संध्याकाळलाच भरा, कारण की आम्ही अडीच वाजेपर्यंत होतो, पण यात्रा काही व्यवस्थित भरलेली नाही. नाईटलाच व्यवस्थित यात्रा भर. मला माहीत नव्हतं, मग पहिल्यांदा जायला होता, त्याच्यामुळे मला तुम्हाला पूर्ण यात्रा दाखवता येणार नाही, त्याबद्दल मी तुम्हाकडून माफी मागू. तर अ, मंडळी तुम्हाला माना हा व्हिडिओ काय काय वाटणार कमेंट करीसना नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून बी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करी घ्या. मग तुमच्यासाठी अशाच नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील. तर भेटू मंडळी अशीच एखादी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.